सुप्रभात मंडळी. कालपासून आपण जे सुरू केलं आहे रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी या पुस्तकाचं पुढचं प्रकरण वाचतीये. जंगलाच्या शिवेवर एक लहानशी झोपडी होती. तिथं एक गरीब म्हातारी विधवा राहत असे. रॉबला तिनं लहानपणी अंगाखांद्यावर खेळवलेलं होतं. राखणदाराचा जीव घेऊन रॉब जो पळाला तो रात्री थकून भागून ह्याच म्हातारीकडे आसऱ्याला आला. म्हातारीनं त्याला ताज्या भाकरी आणून दिल्या, प्यायला पाणी दिलं, निजायला घोंगडी अंथरली, त्याचे पाय पण चेपून दिले. घोंगडीवर पडल्या पडल्या रॉबने तिला आपली हकीकत सांगितली. म्हातारी म्हणाली, बाळा, तू म्हणतोस ते खरं आहे. गरिबांचा छळच चाललाय रे आजकाल. पोटाला खायला मिळेना म्हणून माझ्या मुलांनी एक हरिण मारलं, तर तशी लगेच कोतवालानं त्यांना पुंड म्हणून जाहीर केलं. बिचारे रानात लपून छपून असतात, आता येतीलच बघते रात्री. आणि थोड्या वेळाने खरोखरीच म्हातारीचे तिघे मुलगे घरी आले. त्यांची आणि या नव्या सोबत्याची ओळख झाली आणि मग त्यांना जेव्हा कळलं की ह्याचेही विचार आपल्यासारखेच आहेत, तेव्हा त्यांनी ठरवलं की आपण सर्वांनी एक व्हायचं. राजेसाहेब आपल्याला पुंड म्हणतात काय? ठीक आहे, पुंड तर पुंड. आपण सगळे पुंड एक होऊया आणि राजेसाहेबांचे नोकर जी गुंडगिरी करताहेत तिचा नायनाट करूया. शेरवूडच्या जंगलात ओढ्यांकाठी खडकाच्या कपारी होत्या. त्यातल्या खोल गुहा लपायला आणि सामान लपवायला मोठ्या सुरेख असत. तिथेच आपला मुक्काम ठोकायचा. पण आपला पुढारी कोण? म्हातारीच्या मोठ्या मुलानं सुच सुचवलं की पुढाऱ्याला काहीतरी पराक्रम पाहिजे. तेव्हा असं ठरवूया की नॉटिंगहॅमच्या जत्रेला आपल्यापैकी जो हजर राहील आणि तिरंदाजीतलं पहिलं बक्षीस मिळवेल तो आपला पुढारी. ठरलं तर मग. अशा वेळी माघार घेईल तर तो रॉब कसला? नॉटिंगहॅमच्या जत्रेला हजर राहायचा असं त्याचा बेत आधीचाच ठरलेला होता ना. आता तर तो आणखीच पक्का झाला. जत्रेला दोन तीन दिवस राहिले तेव्हा रॉबनं आपला पोशाख बदलला. त्याला पक्कं माहीत होतं की आपल्याला पकडण्यासाठी सगळीकडे गुप्तहेर पसरलेले असतील. जत्रेच्या मैदानाभोवती शिपायांचा पहारा पण असेल. त्यांना चुकवून आपल्याला आत शिरायचे आणि बक्षीस मिळवायचे. ते आपण मिळवणारच. जत्रेचा दिवस उगवला. सकाळपासून निरनिराळ्या कसरती, खेळ झाले. दुपारी फारच महत्त्वाचा कार्यक्रम होता आणि तो म्हणजे नेमबाजीची शर्यत. शर्यतीत पहिला येईल त्याला सोन्याचा बाण बक्षीस मिळणार होता.
तो मान आणि ते बक्षीस मिळावं म्हणून मोठमोठ्या सराईत तिरंदाजात चुरस लागली होती. त्यात मळके फाटके कपडे घातलेला एक भिकारी पण होता. त्याचे हात नि तोंड धुळीनं माखलेले होते. त्याच्या राठ केसांच्या जटा झालेल्या होत्या. आपल्याकडे कुणबी लोक मुलांना कुंची घालतात तशी एक मोठी थोरली घोंगडीची कुंची त्यांनी डोकीला घातली होती आणि तिचा पायघोळ झगा अंगाभोवती लपेटून घेतला होता. त्याचा तो अवतार पाहून सर्वांना हसू आलं. पण शर्यतीत भाग घ्यायला कोणालाही मोकळीक होती, त्यामुळे कोणाला काही बोलता येईना. हा भिकारी म्हणजेच आपला रॉब हे आता सांगायला का पाहिजे? रॉबच्या शेजारी एक मजबूत हाडापेराचा काळा माणूस उभा होता. त्यानं एक हिरवा रुमाल डोक्याला बांधला होता आणि त्या रुमालामुळे त्याचा उजवा डोळा पार झाकला गेला होता. त्याची देखील लोकांनी चेष्टा केली, पण त्याला त्यांची पर्वा नव्हती. शर्यत पाहायला पुष्कळ लोक जमले होते. आसपास राहणारे गरीब श्रीमंत सारे आले होते. कोतवालाला बसण्यासाठी बांबूंचे एक उंच आसन तयार केले होते. कोतवालाची मुलगी आपले दागदागिने घालून मोठ्या डौलात आपल्या बापाजवळ बसली होती. राजेसाहेबांचा उपाध्याय हरफर्डचा बिशप पण खेळ पाहायला आला होता. त्याच्या लठ्ठ शरीरामुळे त्याला कोणी लठ्ठ्या म्हणत, कोणी लठ्ठम भारती म्हणत. आपण आपले त्याला लठ्ठेश्वर भटजी असं नाव देऊया. आणि रॉबचा शत्रू हटिंगडनचा सरदार फिझ वॉल्टर तो देखील एका भव्य खुर्चीवर बसलेला होता. आणि सर्वात विशेष म्हणजे फिझ वॉल्टरची मुलगी मेरियनसुद्धा बापाबरोबर मुद्दाम आज जत्रेच्या ठिकाणी आली होती. अर्थात ती येणार हे रॉबला माहीत होतंच. त्याचे डोळे केव्हापासून तिलाच तर शोधत होते आणि ती दिसली तेव्हा त्याला इतका हर्ष झाला की तो एकदम ओरडलाच असता. पण मग त्याच्या लक्षात आलं की आपल्याला आपलं सोंग टिकवायचं आहे, कोणाला ओळख द्यायची नाही आहे. आणि त्याचा वेश इतका बेमालूम वाटलेला होता की इतरांनी काय, पण मेरियनने सुद्धा त्याला मुळीच ओळखलं नाही. शर्यतीचं पहिलं शिंग वाजलं आणि शर्यतीत भाग घेणारे वीसही तिरंदाज धनुष्यबाण घेऊन तयारीत उभे राहिले. एका पंचाने त्यांना नियम समजावून सांगितले. ते उभे होते तिथून सुमारे ऐंशी फुटावर एक खोल आकाराचा फळा उभा केलेला होता. फळ्यावर एकात एक अशी काही वर्तुळं काढलेली होती आणि आतल्या वर्तुळात काळा भोर ठिपका होता. ह्यालाच म्हणतात निशाण, आणि त्याला न चुकता बाण मारता येणं हीच निशाणबाजीची कला. पहिल्या फळ्याच्या मागे काही अंतरावर दुसरा असाच फळा ठेवलेला होता आणि त्याच्याही मागे खूप लांब अंतरावर तिसरा फळा होता.
पहिल्या निशाणबाजीत ज्यांचे वर नंबर येतील त्यांनाच दुसऱ्या फळ्यावर नेम धरायचा मान. त्यातही जे थोडे यश मिळवतील त्यांनी तिसऱ्या फळ्यापर्यंत जायचं. या तिसऱ्या परीक्षेतही जो पहिला येईल तो अर्थात सगळ्या तिरंदाजांचा राजा. दुसरं शिंग वाजलं. निशाणबाजांची रांग उभी होती, तीत रॉबचा नंबर सहावा होता. पहिल्या पाचापैकी एकाचाही बाण आतल्या वर्तुळापर्यंत पोचला नाही. रॉबने मात्र अचूक नेम धरून आतलं वर्तुळ फोडलं. प्रेक्षकात ओहो वा वा असे उद्गार निघाले. रॉबच्या मागेच कोणीतरी शाबास म्हटलं. रॉबने पाहिलं तर सातव्या नंबरावर तो एक डोळा झाकलेला धटिंगण उभा होता. त्याची पाळी आली. त्यानं इतक्या सहज बाण मारला की जणू काही आपल्याला कसली काळजीच नाही. पण त्याचा बाण नुसता आतलं वर्तुळ छेदूनच गेला नाही, तर बरोबर मध्यभागी ठिपक्यात घुसला. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि खुद्द रॉबनेही त्या एक डोळ्याची पाठ थोपटली. आता दुसऱ्या फळ्यावर निशाणबाजी सुरू झाली. विसांपैकी आठ पहिल्या परीक्षेतच गळाले होते. त्या परीक्षेतही रॉब आणि एक डोळ्या यांचे तीर वर्तुळात अगदी आतल्या बाजूला घुसले. शिवाय आणखी तिघा तिरंदाजांनी पण असाच पराक्रम दाखवला. भिकारी भिकारी म्हणून रॉबला हिडीस फिडीस करणारे लोक त्याचं कौतुक करू लागले. आता आपण पाचच जण. विसाव्याच्या वेळी एक डोळ्या रॉबला सहज म्हणाला. पण रॉबचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. त्याची नजर मेरियनकडे लागलेली होती. तितक्यात मेरियनचीही नजर त्याच्याकडे वळली आणि मग तिला एकदम काय वाटलं कोणास ठाऊक, तिने झटदिशी दुसरीकडे पाहिलं. एक डोळ्या रॉबला म्हणाला, छान आहे छोकरी. रॉबनं त्याच्याकडे बघितलं, पण त्याच्या तोंडावर मायाळूपणाशिवाय दुसरा भाव त्याला दिसला नाही. तेव्हा रॉबने एवढंच म्हटलं, तुला बरंच कळतं म्हणायचं. तुला खरं सांगू एक डोळ्या, मला तू एकदम पसंत आहेस. तिसरी कसोटी सुरू झाली. तिच्यात बाकीचे तिघे तिरंदाज केव्हाच बारगळले. यावेळी निशाण इतक्या दूर अंतरावर ठेवलेलं होतं की फळा म्हणजे एखादा छोटासा ठिपकाच वाटावा. मग फळ्यावरची वर्तुळं आणि त्यातल्या मध्यभागाचा ठिपका दिसणं शक्य तरी होतं का? शिवाय आकाशात आता ढग आले होते आणि वाऱ्याच्या झुळकाही वाहत होत्या. पण इतकं असून रॉबची पाळी आली तेव्हा त्यानं सणकन तीर सोडला आणि तो बरोबर मधलं वर्तुळ छेदून आत गेला.
तो चमत्कार पाहून प्रेक्षकातले कित्येक लोक आपापल्या जागी उठून उभे राहिले आणि भिकाऱ्याच्या नावाने जय जयकार करू लागले. रॉबने धनुष्य जमिनीला टेक टेक टेकवलं. त्याची नजर भिरभिर फिरली आणि मग मेरियनवर ठरली. मेरियन त्याच्याचकडे पाहत होती. काय एक डोळ्या, याच्यावर तुझं काय बोलणं आहे? एका प्रेक्षकानं डिवचलं. एक डोळ्या काहीच बोलला नाही. त्याची पाळी येताच तो पुढे झाला. नेहमीप्रमाणे निष्काळजीपणानं त्यानं तीर सोडला, पण नेहमीप्रमाणे त्याने नि निशाणाचा मध्य गाठला नाही. आतल्या वर्तुळात देखील तो शिरला नाही. वर्तुळाच्या कडेवर टोचलेला राहिला आणि त्या धक्क्यानं रॉबचा विजयी बाण जागच्या जागी जरा हलला आणि त्यानं आपल्या शेपटीनं एक डोळ्याच्या अपेशी बाणाला एक नाजूक थप्पड दिली. जणू काही तो त्याला हिणवून म्हणत होता, आता कुठे गेली तुझी हुशारी? पण रॉबनं त्याला हिणवलं नाही आणि एक डोळ्यालाही मुळीच वाईट वाटलं नाही. त्यानं खुल्या दिलानं रॉबला शाबासकी दिली. तो म्हणाला, वारा बदलला आहे हे मी लक्षातच घेतलं नाही म्हणून असं झालं. मग कोतवालानं मोठ्या समारंभानं सोन्याचा बाण रॉबला बक्षीस दिला, पण मनातून त्याला रॉबचा अगदी तिटकारा वाटत होता. अशा भिकारड्यानं शर्यती जिंकाव्यात म्हणजे काय? तुझा एकंदर अवतार विचित्रच आहे जरा, तो बक्षीस देताना नाक मुरडून म्हणाला. नाव काय तुझं? रॉबनं न डगमगता सांगितलं, रॉब. मेरियननं ते ऐकलं आणि ती स्वतःशीच हसली. ठीक, माझ्याकडे नोकरीला राहतोस का तू? पगार देईन चांगला, म्हणजे तुला कपडे तरी निदान चांगले बरे मिळतील घालायला. मेरियन हसून म्हणाली, मला नाही वाटत या शूर माणसाला कुणाचा नोकर होणं आवडेलसं. मेरियनने आता रॉबला ओळखलं होतं हे उघड आहे. रॉबने मुकाट्यानं बक्षिसाचा बाण घेतला आणि मेरियनच्या आसनापुढे जाऊन तो तिच्या हातात ठेवला. बाईसाहेब, गरिबाची भेट घ्या, त्यानं वाकून म्हटलं. मेरियनने तो चमचम करणारा सोन्याचा बाण आपल्या वेणीत खोचला आणि ती मिश्किलपणे हसून म्हणाली, कोणची पाग पांघरलेल्या रॉब, तुझा आभार कसे मानू मी? हा सगळा प्रकार पाहून कोतवाल साहेब गरम झाले. त्यांची दागिन्यांनी मढलेली मुलगीही गरम झाली. हा काय उद्धटपणा! बक्षीस आपण दिलं आणि आपल्याला कोणीच विचारत नाही. ते काही नाही, या रॉबला शिक्षा केलीच पाहिजे, त्याच्यावर पाळत तरी ठेवलीच पाहिजे. पण कोतवाल साहेबांनी आपले शिपाई पाठवले तरी त्याचा उपयोग झाला नाही. सर्वांच्या हातावर तुरी देऊन रॉब केव्हाच पसार झाला होता.
त्या रात्री एका मोठ्या राईत चाळीस जवा जवान इसमांची सभा भरली होती. नॉटिंगहॅमच्या जत्रेत घडलेला प्रकार रॉबने सर्वांना सांगितला तेव्हा सर्वांनी टाळ्या पिटून त्याचा जय जयकार केला. पण तू बाण जिंकला म्हणतोस? एका शंकेखोरानं प्रश्न केला, तर आहे कुठे तो? एका देवतेला दिला मी तो, रॉबने गंभीरपणे सांगितलं. ते ऐकून काही लोक त्याची टवाळी करणार होते, पण रॉब बरोबर आलेला त्याचा नवा एक डोळ्या दोस्त आता पुढे झाला. त्याने डोक्याभोवती गुंडाळलेलं हिरवं फडकं ओढून काढलं तेव्हा सगळ्यांना दिसून आलं की स्वारीचा उजवा डोळाही चांगला शाबूत आहे. रॉब सांगतो ते बरोबर आहे, त्यानं ठासून म्हटलं. ती छोकरी म्हणजे देवताच होती. पण बाणाशी काय करायचंय तुम्हाला? रॉबनं शर्यत जिंकली हे तर खरंच. नॉटिंगहॅममधला फाटका इसमसुद्धा सांगेल तुम्हाला हे. आता तुम्ही ठरवलंय त्याप्रमाणे त्याला आपला पुढारी करा. मी पण ह्यापुढे तुमच्यातच काम करणार. रॉब, तुला काय रे नाव दिलं त्या देवतेनं? कुंची घात पांघरलेला रॉब, कुंचीतला रॉब. बरोबर, रॉब इन हुड. मग यापुढे आपल्या नायकाला आपण रॉबिन हुडच म्हणायचं, बरं का दोस्तांनो? ही सूचना सर्वांना एकसाथ पडली. जय रॉबिन हुड या आरो आरोळीनं शेरवूडचं रान एकदम दणाणून गेलं. मित्रांनो, आवडते ना गोष्ट रॉबिन हुडची? कसं मिळालं त्याला रॉबिन हुड हे नाव हे तर आज कळलं आता आपल्याला. आता आपण उद्यापासून आणखीन त्याच्या पुढच्या करामती बघूया. तोपर्यंत.